पाकिस्तान असा देश ठेवा जसं काय कोंबडीवाणी राहायला पाहिजे एका कोपऱ्यामध्ये.
कर्म करणार तसे त्यांना भेटणारच आहेत आणि मोदी आहे तो ऐकणार नाही.
नहीं, गलत है.
पॉवरफुल लीडर्स आहेत आणि ॲडवायझर जे डोवाल आहे, इतकं सुंदर प्लॅनिंग करून करतात, त्याच्यामुळे आपल्याला दुनियेत रिस्पेक्ट आहे सगळीकडे.
जो भी कर रहे हैं मोदी, सब सही कर रहे हैं.
मोदी सरकारवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आमचे गृहमंत्री आहे शाहसाहेब यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
मग ते ऑपरेशन सिंदूर नाव पण मला खूप आवडलं.
आज भारतीयांची सकाळ ही भल्या पहाटेच एका महत्त्वाच्या बातमीने सुरू झाली. आत्ता संपूर्ण देशभरात ऑपरेशन सिंदूर याची चर्चा आहे, कारण भारताच्या लष्कराने, आपल्या इंडियन आर्मीने POK आणि पाकिस्तानातल्या 9 दहशतवादी ठिकाणांवर एअर स्ट्राईक केलेला आहे. यामध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय आहे, त्याचबरोबर त्यांचं हवाई तळ आहे, लष्कर ए तोयबाचं मुख्यालय आहे, त्यांचा अड्डा आहे, हिजबुल्लाचं प्रशिक्षण केंद्र आहे, दहशतवाद्यांचा अड्डा आहे. अशा 9 महत्त्वाच्या ठिकाणांवर भारताने एअर स्ट्राईक केलाय आणि अनेक दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. पहलगाम हल्ल्यानंतर आपण सगळे ज्याची वाट बघत होतो तो क्षण आज आलेला आहे आणि याबद्दल लोकांना काय वाटतंय हेच आत्ता आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आत्ता आपण दादरच्या भागात आलेलो आहोत. आपण लोकांना विचारूया की त्यांना नेमकं या हल्ल्याबद्दल, भारतीय लष्कराबद्दल काय वाटतंय. काका, आज भारतीय लष्कराने पाकिस्तानात हल्ला केलेला आहे, एअर स्ट्राईक केलाय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, काय सांगाल?
योग्य निर्णय घेतला आणि योग्य गोष्ट झालेली आहे, वेळेवर झाली आहे. त्यांचं स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग जे होतं त्याप्रमाणे ते चालले आहेत आणि आजचा अटॅक जो झाला आहे तो टाईमली केला आहे. सगळं प्लॅनिंग, आपल्याकडे सगळ्यात पॉवरफुल लीडर्स आहेत आणि ॲडवायझर जे डोवाल आहेत, इतकं सुंदर प्लॅनिंग करून करतात, त्याच्यामुळे आपल्याला दुनियेत रिस्पेक्ट आहे सगळीकडे आणि आपले जे निर्णय हे सगळे योग्य ठरत आहेत आणि जगाला ते ॲक्सेप्ट करावेसे वाटत आहेत. खूप आनंद आहे आणि माणसं मारली आपली गेली त्याच्याबद्दल दुःख आहे, पण जे होत आहे, जी शिक्षा दिली जाते, हे सगळ्यात चांगल्या स्तुत्य आहे आणि आम्हाला ते बरं वाटतं आहे की
म्हणजे भारतीय लष्कराबद्दल एक गर्वाची भावना आहे.
प्रचंड भारतीय लष्कराबद्दल सगळ्यांनाच प्रचंड गर्व आहे की ते जीव तोडून आपल्या प्राण हे करून प्रयत्न करतात, सगळी मदत आणि प्रत्येक फ्रंटवर, एक ठिकाणी नाही. तिकडे तुम्ही आता हे चाललं आहे नक्षलवादी, त्यांच्याबरोबर पण लढायला ते तिकडे आहेत आणि इकडे फ्रंटवर लढायला, ते खरोखरच अद्वितीय गोष्ट आहे ती आणि आम्हाला प्रचंड अभिमान आहे आमच्या लष्कराबद्दल.
हमारे इंडियन आर्मी ने आज पाकिस्तान में एयर स्ट्राइक किया है, तो उसके बारे में आपको क्या लगता है?
वो सही किया ना, वो लोग जो किया था अपना हिंदू का हिंदू के लिए, हाँ, मदद का, वो सही किया. और भी होना चाहिए.
और भी होना
और भी होना चाहिए, उसको खत्म करने का सीधा.
आपको इसके बारे में कब पता चला? आपने न्यूज़ देखी या सोशल मीडिया पर?
उसका दूसरे दिन में मैं न्यूज़ देखा था बस।
आपको कैसा लगता है, हमारी इंडियन आर्मी के बारे में आप क्या कहना चाहोगे?
हमारा इंडियन वाला ने बहुत अच्छा ही किया है।
क्या किया, ये सही है, ये होना ही चाहिए था।
और होना ही चाहिए,
सही है, सही है, सही है, और भी होना चाहिए, उसको सीधा खत्म करना चाहिए,
पाकिस्तान को खत्म करना चाहिए,
पूरा खत्म करने का रहना चाहिए।
अंडर में वो माप में नहीं होना चाहिए।
हाँ, ऐसे एक बार की दो बार, कितनी बार होएगा? क्या पब्लिक है क्या यहाँ का? हाँ, पब्लिक तो बोलते शांति शांति शांति, क्या के लिए शांति रखने का, किस लिए बैठने का शांति? हाँ, सही है, जो भी कर रहे हैं मोदी सब सही कर रहे हैं, कुछ गलत नहीं कर रहे।
तो ये सही है।
26 लोगों को पूछ के मारा उन लोगों ने, तो वो तो खराब बात है ना।
धर्म पूछ के मारा,
हाँ, लाइक उन्होंने पूछा कि आप हिंदू हो and they shot them, तो वो खराब बात है, ऐसा नहीं करना चाहिए था। एंड टेररिस्ट को हटाना चाहिए, that's all.
उनको खत्म करना चाहिए।
या एग्जैक्टली, क्योंकि वो अच्छी बात नहीं है। 26 लोगों को मारा है, क्या पता अगले दिन इधर आके मारे, तो वो अच्छी बात नहीं है इनडायरेक्टली, that's all.
हमारे इंडियन आर्मी ने पाकिस्तान में जो आतंकवादी थे उन पर हमला किया है, तो उसके बारे में आपको क्या लगता है?
नहीं।
नहीं, आप नहीं बोलना चाहोगे? क्यों?
नहीं, ऐसा कुछ नहीं है।
आपको आतंकवादी हमला जो हुआ था कश्मीर में, पहलगाम में, उसके बारे में तो मालूम है ना? तो वो सही था?
नहीं, गलत है, गलत है।
तो इंडिया ने पाकिस्तान को जवाब देना चाहिए ना?
हाँ, देना चाहिए।
आज के हमले के बारे में आपको पता है, इंडिया ने पाकिस्तान को जवाब दिया है।
हाँ।
आतंकवादी अड्डा जो था जैश ए मोहम्मद, लश्कर ए तोयबा, उसकी जो अड्डे थे उस पर हमला किया है हमारे इंडियन आर्मी ने, तो आपको क्या लगता है वो सही है?
नहीं, गलत है।
इंडिया ने जवाब दिया वो
अच्छा, नहीं, इंडिया ने जवाब दिया वो सही है।
सही है और जवाब देना चाहिए,
सही है। देना चाहिए। देना।
आतंकवाद खत्म होना चाहिए, सही है।
हाँ, सही, खत्म होना चाहिए।
Thank you so much.
चांगलं, मला असं वाटतं की चांगलं काम केलं मोदीजींनी, कारण काही गरजेची गोष्ट होती. एवढ्या लोकांचं असं बघून दुःख ते आपल्याला वाईट वाटत होतं. घरी बसून आपण काय करू शकत नव्हतं. चांगली केली सरकारने आपल्या योजना.
बरोबर, म्हणजे सरकारवर, लष्करावर गर्व आहे.
चांगलं आहे, मस्त प्राऊड फील वाटतंय आज.
मला काय वाटतं म्हणजे सगळे भारतीय खुश आहेत ह्या काही केलेल्या कृतीमुळे आणि पाकिस्तानला चपराक दिलीच पाहिजे, का नाही द्यायची? ते जर एवढ्या बिंदास करतायत तर त्यांना हा धडा हा शिकवलाच पाहिजे आणि ते आपले पंतप्रधान शिकवत आहेत, त्याबद्दल आम्ही त्यांना सगळे भारतीय धन्यवादच देऊ. याच्या पलीकडे आणखीन काय आमच्याकडे शब्द नाही आहेत. Thank you.
ह्यापूर्वी देखील असे युद्ध झाले. हे जे होत आहे हे भारतीयांसाठी आनंदाचं युद्ध आहे, दुःखाचं काहीच नाही आम्हाला. जो काय पेलगामवर जो हल्ला केला हे निर्दयी हल्ला आहे. हीच वेळ आहे भारताला ह्यांना वठणीवर आणायची.
का बरेच देश भारताच्या पाठीमागे उभे आहेत खंबीरपणे आणि आम्ही स्वतः सक्षम आहोत. आम्ही भारत काय काय हे ना पुरा सक्षम आहोत. आणि ही जी योजना भारताची, त्यांचं पाणी बंद केलं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांचं खाणंपिणं म्हणजे युद्धाच्या अगोदर जी आपली स्ट्रॅटेजी आहे भारताची ती फार महत्त्वाची आहे. त्यांचं खाणं पाणी बंद केलं, यांचा आर्थिक व्यवहार बंद केला, यांचं पाणी बंद केलं, ह्याच्यामध्ये अर्धा पाकिस्तान संपलेलं आहे, अर्धाहून जास्त पाकिस्तान संपलेलं आहे. त्यांची ते जनता एवढी भरकटली की बाबा तुम्ही का भारताशी म्हणजे असं क्रॉस करताय, समजपणाने घ्या पण नाही. पण ही वेळ आहे, ही वेळ मोदी सरकारवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आमचे गृहमंत्री आहे शाहसाहेब यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि यांना नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. फक्त करणं असं नाही, याच्यामध्ये जे सिंध प्रांत आहे पंजाब, ह्याला देखील तुम्ही वेगळं करा, पर बलुचिस्तान आहे ह्यांना देखील वेगळं करा. पाकिस्तान असा देश ठेवा जसं काय कोंबडीवाणी राहायला पाहिजे एका कोपऱ्यामध्ये. जी भारताची बॉर्डर आहे जी पाकिस्तानला लागतो ती पूर्ण बंद झाली पाहिजे. आपल्याला सिंध प्रांताची बॉर्डर लागली पाहिजे, आपल्याला बलुचिस्तानची बॉर्डर लागली पाहिजे, पाकिस्तान पूर्ण बाहेर गेला पाहिजे. आणि हे केला मध्यरात्री जो हल्ला केला तो फार आनंद आहे, फार मला तर आनंद झालेला आहे. असं वाटतं फटाके वाजवावे भारतामध्ये, या मुंबई शहरामध्ये, थोडा आम्हाला आनंद झालेला आहे.
हल्ला तर केला आहे. कालपर्यंत असं कळवण्यात आलेलं की फक्त मॉकड्रिल सुरू आहे आणि अचानक काल रात्री हल्ला झाला, तर कुठेतरी ते बरंच झालं, कारण सूट तर त्याचा घ्यायचाच होता, तो घेतला गेला आमच्याकडून.
आणि भारतीय लष्कराबद्दल काय वाटतंय?
भारतीय लष्कराबद्दल आता कायच म्हणायचं, सर्व तर ठीकच चाललंय, ते तितकं काही बोलता नाही येणार त्यांच्याबद्दल तरी मला आता. जे ते करतात.
पण जे काही झालंय ते चांगलं आहे, हा जो हल्ला आहे.
हा जो काही झाला तो चांगलाच झाला, कारण एक तो घ्यायचा होता बदला जो काही झालाय त्याचा, कारण आमचेही खूप जवान आजपर्यंत शहीद झालेत, तर त्याचा सूट आम्हाला घ्यायचा होता आणि तो आम्ही घेतला काल.
मोदी सरकार तो है तो सब एवरीथिंग is possible, सब कुछ अच्छा ही है।
और ये होना चाहिए था ना.
100% even we want that. और हम लोग 15 दिन से वेट कर रहे थे कि मोदी इतना पेशेंस में क्यों है, but suddenly it's a strike, it's very good for that.
और मोदी जी जो भी कुछ करते हैं वो सोच समझ के ही करते हैं.
100% because काफ़ी माइंडेड है तो वो इवन हम लोग सोच रहे थे कि इतनी पेशेंस क्यों है, वो कुछ डेफिनेटली बड़ा ही सोच रहे थे। और ये तो अभी ट्रेलर है, होप सो कि बेटर, मोर देन बेटर.
खरंय.
बरोबर काम केलं आहे आपल्या भारतीय सेनाने की आपण हल्लेला आपण उत्तर द्यायला पाहिजे. ते आतंकवादी हल्ले झाले ते पहलगाममध्ये.
बरोबर.
बस प्राऊड फील होत आहे, अजून काय नाही. Thank you.
खूप चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
हो, की आपला म्हणजे आपल्या देशासाठी काहीतरी करतात आहे आणि महत्त्व देत आहे, म्हणजे काय बोलतात, स्टँड घेतात ते.
हा.
हो.
आणि या उत्तराची आपण सगळे वाट बघत होतो, ते उत्तर आज
हो हो, की हो, की म्हणजे ते केलं आहे ते तसंच आहे, चांगलं आहे.
ते चांगलं आहे.
जसे कर्म करणार तसे त्यांना भेटणारच आहेत. आणि मोदी आहे तो ऐकणार नाही. ते मोदी योगी त्यांचे सरकार ते काय थोडी ऐकणार आहे. आपल्यासोबत असं केलं मग आपण पण केलंच पाहिजे होतं. आपले एवढे मासूम लोक गेले त्या हल्ल्यात. मला खूप जण टाकतात, ते चांगलं आहे.
बरोबर, म्हणजे हे जे काही झालं ते योग्य आहे.
हा, योग्य आहे. ते खूप जण ते तर ब्रेवच आहेत आपल्यासाठी.
आणि आपल्या लष्कराबद्दल काय सांगाल?
ते ते आहे तिथे म्हणून आपण इथे सुरक्षित आहोत. मग ते ऑपरेशन सिंदूर नाव पण मला खूप आवडलं.
भारताने पाकिस्तानच्या 9 दहशतवादी जी ठिकाणं होती त्यावर जो एअर स्ट्राईक केला त्याबद्दल आपण काही लोकांच्या प्रातिनिधिक स्वरूपात प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आणि आता संपूर्ण देशवासियांच्या मनात जो प्रश्न होता की 15 दिवस झालेत पण भारताने अजून काही उत्तर दिलं नाहीये, तर काय नेमकं भारत उत्तर देणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. म्हणजे भारत पाकिस्तान युद्धाचा तणाव होता आणि त्यातच आज पहाटे ही बातमी येऊन धडकली की भारताच्या लष्कराने पाकिस्तानवर हवाई हल्ला केला. त्यामुळे आता प्रत्येकाच्याच मनात एक आनंदाची बाब आहे. आनंदाची यासाठी की उत्तर देणं गरजेचं होतं, कारण पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात म्हणजे जो भ्याड हल्ला होता त्यात जे शहीद झाले त्यांना काही अंशी तरी आत्ता यातनं न्याय मिळाला आहे. आता यापुढे सुद्धा भारतीय लष्कराची किंवा भारत सरकारची काय रणनीती आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. पाकिस्तान आत्ता घाबरलेला आहे, पण पाकिस्तान काय उत्तर देणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. पण या बाबतीत जे काही अपडेट्स किंवा ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहे या सगळ्याची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे त्यावर याविषयीचे नवनवीन अपडेट्स, नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि या प्रतिक्रिया वाचून किंवा हा भाग पाहून तुम्हाला काय वाटते ते सुद्धा नक्की कळवा. तुमच्या मनात काय भावना आहेत त्या सुद्धा कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.